काल दिनांक बावीस सप्टेंबर रोजी खालापूर तालुक्यातील युकेज रिसॉर्ट येथे सकाळी अकरा वाजता अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पक्षप्रवेश सोहळ्यात कर्जत खालापूरमधील अजित पवार राष्ट्रवादीचे सर्वच पदाधिकारी व नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीतून सुधाकर घारे हे आमदारकीच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत आणि त्या अनुषंगानेच अजित पवार राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून हा पक्षप्रवेश सोहळा आयोजित केला होता. या पक्षप्रवेश सोहळ्यात एकूण एक हजार सतरा लोकांनी अजित पवार राष्ट्रवादीत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रवेश केला. उपस्थित मान्यवरांनी केलेल्या भाषणांमध्ये प्रत्येकाकडनं हेच सांगण्यात येत होतं की येत्या विधानसभा निवडणुकीला सुधाकर घारे यांनाच तिकीट मिळणार आहे व सुधाकर घारे हे मोठ्या मताधिक्याने कर्जत खालापूर विधानसभा क्षेत्रामधनं निवडून येणार आहेत. परंतु सुधाकर घारे हे नेमकं कुठच्या पक्षाचं तिकीट घेतील किंवा कुठच्या पक्षाच्या तिकिटासाठी प्रयत्न करत आहेत हे मात्र कोणी तिथे स्पष्ट केलेलं नाही. कारण कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये महायुती विरुद्धच महायुती असं सध्या तरी लढत पाहायला मिळत आहे. महायुतीचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे हे आहेत व अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यामध्ये अजित पवार स्पष्टपणाने म्हणालेले आहेत की जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं तिकीट कापलं जाणार नाही. असं असताना मग सुधाकर घारे यांना कोणतं तिकीट मिळेल याच्यावरती मात्र प्रश्नचिन्ह उभं राहत आहे.
नेता कोण असणार आहे तर सुधाभाऊ घारे असणार आहेत. भावी आमदार कर्जत खालापूरचे कोण असणार आहेत तर सुधाभाऊ घारे असणार आहेत. ते प्रत्येकाने लिहून ठेवा की येणारे आमदार हे आपले सुधाभाऊ घारेच असणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं आजपासून प्रत्येकानं गाव, वाड्या, वस्त्या, बूथ असेल यावर प्रचाराला सुरुवात करायची आहे. उमेदवारी कधी डिक्लेअर होईल किंवा अजून पुढची प्रोसेस कधी होईल हे न बघता, कारण निवडणुकीला फक्त एक ते दीड महिन्याचा कालावधी आहे, त्यामुळे त्या कालावधीमध्ये आजचा हा शुभारंभ आहे असं समजूनच आपण सगळ्यांनी सुधाभाऊंसाठी एक कार्यकर्ता म्हणून काम करायचंय.